कर्जत तहसीलदारांची मध्यरात्री धडक कारवाई, लाल माती तस्करीवर मोठा आळा. कर्जत तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली सोमवारी मध्यरात्री लाल माती तस्करीविरोधात मोठी कारवाई करण्यात आली. रात्री 11:30 ते पहाटे 4 वाजेपर्यंत महसूल विभागाने कर्जत तालुक्यातील विविध ठिकाणी धाड टाकून 12 हायवा ट्रक आणि एक JCB ताब्यात घेतले आहेत. त्यातील 3 ट्रक पोलीस ठाण्यात हलवण्यात आले आहेत, तर काही ट्रकच्या टायरमधील हवा काढून त्यांना निष्क्रिय करण्यात आले आहे. गेल्या वर्षभरात नांदगाव, खांडस, ओलमन, मोहपाडा आणि बळीवरे या भागातून मोठ्या प्रमाणावर लाल मातीची तस्करी सुरू होती. मुंबईकडे जाणाऱ्या या ट्रकांवर प्रशासन कोणतीही कारवाई करत नव्हते. महसूल आणि पोलीस विभाग दुर्लक्ष करीत असल्याने या तस्करीला राजकीय वरदहस्त असल्याचा संशय व्यक्त केला जात होता. काही जागरूक पत्रकारांनी हा विषय अभ्यासून तहसीलदारांना तस्करीच्या मार्गाची माहिती पुरवली. यानंतर तहसीलदार जाधव यांनी आपल्या पथकासह रात्रीच्या वेळी प्रत्यक्ष कारवाई करून तस्करी रोखण्याचे पाऊल उचलले. जंगलातील काही ट्रक रिकामे ठेवून लपवण्यात आले होते, तर काही ट्रक लाल मातीने भरलेले आढळून आले. या कारवाईमुळे पर्यावरण संरक्षणाला हातभार लागणार असून महसूल प्रशासनाने भविष्यातही अशाच प्रकारे तस्करी रोखावी अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या धाडसी पावलाचे सर्वत्रच कौतुक केले जात आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.